नमस्कार मंडळी, कधी काळी TRPच्या शर्यतीत अग्रगण्य असलेली प्रेमाची गोष्ट ही मालिका आता प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं कळतंय. ही मालिका कोणत्या दिवशी निरोप घेणार आणि या मालिकेचा शेवट कसा होणार याची उत्सुकता प्रेक्षकांमध्ये नक्कीच आहे. तर मित्रांनो, मिळालेल्या माहितीनुसार प्रेमाची गोष्ट या मालिकेचा शेवटचा एपिसोड 5 जुलै रोजी प्रदर्शित होणार आहे. कारण येत्या 7 जुलैपासून समृद्धी केळकर आणि अभिनेता अभिषेक रहाळकर यांची प्रमुख भूमिका असलेली हळद रुसली कुंकू रुसलं ही नवी कोरी मालिका दाखल होत आहे. ही नवी मालिका प्रवाह दुपार अंतर्गत दुपारी 1 वाजता प्रसारित होईल. सध्या 1 वाजता प्रेमाची गोष्ट ही मालिका दाखवली जाते. त्यामुळे नवीन मालिकेमुळे प्रेमाची गोष्ट ही मालिका निरोप घेणार आहे. सध्या मालिकेत सावनी ही मुक्ताला विविध प्रकारची आमिष दाखवून तिला घर सोडण्यास भाग पाडते, परंतु मुक्ता मात्र कुठल्याही आमिषाला बळी पडताना दिसत नाही. अशातच सागर आणि मुक्ता ही जोडी सावनीला चांगला धडा शिकवत तिला घराबाहेर काढत या मालिकेचा गोड शेवट करणार आहेत. तर मंडळी, तेजश्री प्रधाने ही मालिका सोडल्यापासून या मालिकेच्या TRPत नेहमीच घट झालेली पाहायला मिळते. त्यामुळेच वाहिनीने आणि या मालिकेच्या निर्मात्याने ही मालिका बंद करण्याचा निर्णय घेतला आहे. अखेर 5 जुलै रोजी ही मालिका प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.